ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वच्छ भारत अभियान अंतर्गत कल्याणमध्ये महानगरपालिकेच्या वतीने आकांक्षी शौचालय उभारण्यात आलंय. आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते तीन शौचालयांचं उद्घाटन करण्यात आलं. कल्याण पश्चिमेतील मुंबई विद्यापीठ उपकेंद्राशेजारी आधारवाडी येथील अग्निशमन केंद्रासमोर आधारवाडी एस टी पीच्या बाजूला आणि राणी लक्ष्मीबाई उद्यान संतोषी माता रोड सिंडिकेट या ठिकाणी हे आकांक्षी शौचालय सुरू झालं असून आणखी सहा ठिकाणी हे आकांक्षी शौचालय उभारण्याचं काम सुरू आहे. उद्घाटनानंतर महापालिका आयुक्त जाखड यांनी सांगितलं की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आकांक्षी शौचालय ही संकल्पना संपूर्ण शहरात राबवण्यात येते. याच संकल्पनेतून मुंबई विद्यापीठ उपकेंद्राजवळ आणि आधारवाडी येथे सर्व सुविधायुक्त शौचालयांची उभारणी करण्यात आली आहे. शहराच्या स्वच्छतेच्या दृष्टीने ही शौचालय महत्त्वाची असल्याचं आयुक्त इंदुराणी जाखड यांनी म्हटलंय. महिला दिनानिमित्त उद्घाटन करून ही योजना महिलांना समर्पित करण्यात आली आहे. महिलांची सुरक्षा, ऑटोमॅटिक स्वच्छता प्रणाली, दिव्यांग नागरिकांसाठी विशेष सुविधा यासह या शौचालयांमध्ये दर्जेदार सोयीसुविधा उपलब्ध असल्याचं आयुक्त यांनी सांगितलंय. केवळ महिलाच नव्हे तर सर्व नागरिक अत्यल्प शुल्क आकारून या शौचालयाचा वापर करू शकतात. उद्घाटन समारंभास आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्यासह अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेशी, उपायुक्त अतुल पाटील, उपायुक्त संजय जाधव, कार्यकारी अभियंता घनश्याम नवांगुळ, उपअभियंता योगेश गोटेकर, रवींद्र अहिरे, शौचालय निर्माण करणाऱ्या अशोका डेव्हलपर्सच्या संचालिका शमिती सूद, व्यवस्थापक पी एच रबाडिया, धनश्री भोसले, सूरज पाटील यांच्यासह महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आज जागतिक महिला दिवस आहे. या निमित्ताने आपण महिलांचं आरोग्य तसेच स्वच्छताच्या अनुषंगाने काही उपक्रम हाती घेतलेले होते. प्रामुख्याने आपण स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ॲस्पिरेशनल टॉयलेट ही संकल्पना पूर्ण केडीएमसी मध्ये राबवतोय. त्यापैकी तीन टॉयलेट जे तयार झालेले आहेत त्यांचं आज आपण उद्घाटन करतोय आणि आपल्या महिलांच्या स्वच्छतेच्या अनुषंगाने आपण हे महिलांना समर्पित आज रोजी आपल्या केडीएमसीचे केलेले आहे. यासोबतच सोमवारपासून स्वच्छता सर्वेक्षणची सुरुवात आपल्या केडीएमसी हद्दीमध्ये होणार आहे. तर मी सर्व नागरिकांना आणि पर्टिक्युलरली महिलांना, कारण त्यांचा एक मोलाचा रोल असतो स्वच्छतेमध्ये शहराचे, त्यांना आवाहन करू इच्छिते की आपला शहराची स्वच्छतामध्ये त्यांनी सहभाग द्यावं आणि आपली जी स्टार रेटिंग आहे कॉर्पोरेशनची ती वाढवण्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं. आपण दहा ठिकाणी ॲस्पिरेशनल टॉयलेट बनवलेले आहेत.
ते नॉमिनल पेड बेसिसवर असणार आहे, जेणेकरून त्यांचा सस्टेनेबल वापर जो आहे ते होऊ शकणार. आपण असा प्रयत्न केला यामध्ये की ज्या ठिकाणी जास्ती फुटफॉल आहे त्या ठिकाणी हे टॉयलेट्स राहतील. यामध्ये आपण महिलांच्या सेफ्टीच्या दृष्टीने फीचर्स ऍड केलेले आहे आणि ऑटोमॅटिक क्लिनिंग या टॉयलेटमध्ये आहे, म्हणजे दर्जेदार सुविधा स्वच्छतेची आपल्या सर्व नागरिकांना या माध्यमातून भेटणार आहे. याचा एक वैशिष्ट्य असं आहे की जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी एक सेपरेट ॲक्सेसिबल टॉयलेटची सुविधा यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो टॉयलेट आहे ते एक ऑल इन्क्लुझिव्ह पद्धतीचा एक मॉडेल आहे आणि निश्चितपणे यांना नागरिकांचा चांगला सहकार्य मिळेल.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.